तर नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललो आहे आता अ, पुण्याला. तर अ, सध्या अंबडला आहे मित्रांनो. तर अ, आपली फोर व्हीलर गाडी घेऊन चाललो आहे पहा. तर हे बघा आपली गाडी. तर ह्या साईडनं गाडी लावली मित्रांनो. इथं अंबडपर्यंत आलतोय गाडीमध्ये. अ, इथून अ, शिल्परनी जायचं किंवा बसनी जायचं मित्रांनो. तर हे बघा अंबडचं मित्रांनो, या साईड युवराज सिंग बी येऊ लागले सोबत. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर बसलोय मित्रांनो आता बसमध्ये बघा. तर आता जालन्याला चाललो मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर जालन्याला आलोय मित्रांनो आम्ही आता. तर बस स्टॉपकडं थांबलोय बघा. गाडी लागणच आम्हाला साडेनऊला काहीतरी गाडी लागणार आहे बा. तर तर जालन्याहून निघालोय मित्रांनो. तर आता दहा वाजलेत बघा आता. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर नगरला आलोय बघा आम्ही आता. तर नगरला गाडीचं थोडं काम निघालंय पण तर थोडं थांबलोय बस स्टॉपवर आम्ही. तर बहुतेक आठ साडेआठ वाजते पुण्याला जायला आम्हाला. तर चला कंटिन्यू करा पुढे. तर वाघोलीजवळ आलोय मित्रांनो आम्ही आता. तर गाडीने भरपूर उशीर केली बघा आता. तर पुण्यामध्ये आलोय मित्रांनो. अं, महाराजाचा पुतळा बघा मित्रांनो तिथं. शिवाजीनगरला आलोय आम्ही आता. तर मित्रांनो आलोय पुण्यामध्ये. तर कामानिमित्त चाललोय बाहेर आता. आंघोळ गिंघोळ केले बघा. तर आमचे घरचे सोबतीला आहेत बघा. तर ब्लॉग कंटिन्यू करा बघा. कात्रजून निघालोय आम्ही. अं, पायी पायी चालू, जवळ आहे बघा. हे बघा ह्या साईडनं पाणी निघू लागलंय मित्रांनो. वरती मोठा डोंगर आहे बघा. तर हे बघा पुणे सिटी.
तर काम उरकून आलोय मित्रांनो, आत्ताच घरी आलोय, चहा घ्या घेतले, थोडं फ्रेश बी झालोय. तर बघा पुण्यातलं येऊ मित्रांनो, येऊ दाखवतो तुम्हाला. तर कसं अ, दिवस मावळत आहे मित्रांनो. तर त्या साईडनं अ, डोंगर, अ, कात्रज घाट आहे मित्रांनो. त्या साईडनं अ, भरपूर मोठा डोंगर आहे वगैरे. आणि काय बिल्डिंग आहेत मित्रांनो. आता मी अ, तिसऱ्या अ, याच्यावर आहे मित्रांनो, तरी बी वरती बिल्डिंग मग लई मोठाली बिल्डिंग आहे मित्रांनो. स- आठ आठ मजल्याची बिल्डिंग आहे ही. आणि ही बी आठ महिन्याची, आठ मजल्याची आहे ती बी. तर ह्या साईडनं पुन्हा बघा मित्रांनो, कसं जबरदस्त संध्याकाळचं टायमाला वाटतंय मित्रांनो. आणि खाली गाडीची पार्किंग मित्रांनो इथं. तर मित्रांनो आमची ढबू आली आता शाळेमधून, तर त्यांनी शूज आणलेत बघाच. कवा आणले ते ढबू? कवा आणले शूज? काल आणले. तर आता शाळेमधून आली ती. तर आमचं युवराज सिंग झोपले त्या साईडनं, तर गेली ढबू त्या साईडनं. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आपण आज मिनीच ब्लॉग घेणार आहे मित्रांनो, कारण की अ, रात्री आलोय आपण, अ, रात्रच गेली आपली अ, त्या बसच्या भानगडीमध्ये. रस्ता नेऊन काय त्याचं टायर फुटलं आणि ते लईच बारा भानगडी झाले त्या. तर अ, माझं वैयक्तिक काम होतं, तर काही अ, काम झालं नाही. आता उद्यावर गेलं काम ते, त्याच्यामुळं आम्ही रिटर्न लगेच आलो आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.